श्री स्वामी समर्थ महाराज. कोहळा का बांधावा याबद्दल आपण आज संपूर्ण माहिती जाणून घेऊया. कोहळा का बांधतात, बांधण्याची पद्धत काय, त्याचे फायदे काय, पूजा कशी करावी हे सर्व आज आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोहळा हा अमावस्येलाच घरात बांधावा. आपल्यापैकी काहींना माहिती असेल की कोहळा बांधण्याची पद्धत जुनी आहे आणि त्याचे महत्त्व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी मानले जाते. कोहळा घराच्या मुख्य दरवाजावर बांधला जातो, ज्यामुळे घराला दुष्ट शक्तींपासून संरक्षण मिळते आणि कोणाच्याही वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहते. कोहळा का बांधावा? कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते असा विश्वास आहे. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण यामुळे दुष्टशक्ती घरात प्रवेश करू शकत नाहीत आणि नजरदोषांपासून रक्षण होते. कोहळा बांधण्याची पद्धत. कोहळा आणताना कोहळा घरात आणताना तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्याने पुसावा. त्याची पूजा कशी करायची? कोहळ्यावर दोन्ही बाजूंना ओम आणि स्वस्तिक चिन्ह काढून त्याची पूजा करावी. गंध, अक्षदा, हळदी कुंकू आणि फुलांनी त्याची पूजा करावी. काजळ रेष. कोहळ्यावर काजळाने एक रेष ओढावी जी दुष्टशक्तींपासून रक्षण करते. मुख्य दरवाजावर बांधणे. हा कोहळा लाल वस्त्रात बांधून मुख्य दरवाजावर लटकवावा, जेणेकरून तो सर्वांना दिसेल. सण किंवा विशेष दिवस. कोहळा शक्यतो शनिवारी किंवा अमावस्येला बदलावा. महत्त्वाचे टिप्स. कोहळा सूर्यास्तानंतरच बांधावा. जर लाल वस्त्रात बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर ते दुष्टशक्तींच्या नष्ट होण्याचे चिन्ह मानले जाते. कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्या संस्कृतीतून आलेली आहे आणि तिच्यामध्ये घराचे रक्षण करण्याची शक्ती आहे असा विश्वास आहे. कोहळा या फळाचे आणखी बरेचसे उपयोग आहेत. तर आजच्यापुरतं इतकंच. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.